केळीच्या कापाचा काय आहे हा?
केळी.
केळीची काप आहे.
सुरमई केळी, सुरमई केळी.
ही रेसिपी तुम्ही नक्की बघा. हे या काय टाकलास?
सगळं टाकलंय.
कसलं कसलं मसाला टाकला? मसाला कसलं कसलं टाकला?
मसाला आपला भाजका, लाल मसाला आणि
मिरची पावडर, मीठ आणि मॅगी मसाला आणि रवा. रवा नंतर फ्राय करताना हां.
चांगलं मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून घ्यायचा. ही रेसिपी नक्की एकदा करून बघा आणि कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा.
तयार झाल्यावर तुम्हाला दाखवतो.
तयार हां, हे रेसिपी करणार आहे नंतर दाखवतो तुम्हाला.
खाऊन बघा.
हे बघा.
मीठ कमी जास्त
रव्यामध्ये बुडवायचे आणि असे फ्राय करायचे. ही रेसिपी एकदा नक्की करून बघा.
एक नंबर पीस.
आणि असे हे बघा.
बघताय.
हे <laughs> सर्व रवा याची रेसिपी हा.
टेस्ट
असे हे करून घ्यायचे, आपल्या रव्यामध्ये बुडवलेले, चांगले फिरवून घेतलेत आणि त्यानंतर तेलामध्ये फायनली सोडलेले आहेत. आता हे पूर्ण तळून झाले की मग कशा प्रकारे होतं ते बघा. हा चांगला, खूप चांगला एक मेनू आहे नवीन. मीही नवीन बघितला, मी आचार्य असून. तर हा तुम्हाला कसा वाटतो तो नक्की कमेंट करून सांगा. हा गोव्यात जास्त चालतो. मी गोव्यात खाल्लेला होता पूर्वी, जेव्हा मी राहिला होतो गोव्यात तेव्हा. तर ह्या व्हिडिओसाठी नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतो आहे, ही रेसिपी खूप सुंदर आहे. तर या रेसिपीसाठी जास्तीत जास्त शेअर आणि कमेंट नक्कीच बनतात.